हम सब एक है, हम सब एक है. महाराष्ट्र कृती समितीचा.
नमस्कार, आपण पाहत आहात changbhalanews. बातमी आहे कराडमधून. बातमी आहे एसटी कर्मचाऱ्यांच्या बेमुदत काम बंद आंदोलनाची. एसटी कर्मचाऱ्यांनी वेतनवाढीसह अन्य मागण्यांसाठी आज म्हणजे मंगळवारी सकाळपासून अचानक काम बंद आंदोलन सुरू केले आहे. कराडसह सातारा जिल्ह्यातील वडूज, महाबळेश्वर व अन्य आगारातून या आंदोलनामुळे एकही एसटी बस आज सकाळपासून बाहेर पडलेली नाही. त्यामुळे कामावर जाणाऱ्या नोकरदारांसह चाकरमानी, विद्यार्थी व प्रवाशांची मोठीच गैरसोय झाली आहे.
आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. हम सब एक है, हम सब एक है. महाराष्ट्र कृती समितीचा म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. 2016 पासून कर्मचाऱ्यांचा कराराचा प्रश्न, असे दोन प्रश्न, दोन करार बाकी असून ज्या ज्या वेळेस केंद्राची राज्याची महागाई भत्ता किंवा असे DA BA धुलाई भत्ता हे असे बरेचसेच भत्ते प्रलंबित असून त्या संदर्भात कृती समिती स्थापन करून राज्य शासनाकडे वेळोवेळी मागण्याची पूर्तता करण्यात आली की बाबा राज्य शासना एवढा आम्हाला पगार द्या, अशी भूमिका कृती समितीने मांडूनही अद्याप कुठलीही चर्चा अगर कुठलीही मिटिंग आयोजित न केल्यामुळे सदर कर्मचाऱ्यांचा उद्रेक होऊन आम्हाला आज आंदोलन करण्यास भाग राज्य शासनाने पडले आहे. तरी आम्हाला राज्य शासना एवढा आमचा पगार करून योग्य तो आम्हाला न्याय द्यावा हीच मागणी आहे. बाकी काय, राज्य शासनानं जेव्हा क्रांतिदिनी आंदोलनाचा आम्ही पवित्रा घेतला आणि सांगितलं बाबा असं असं आम्ही आंदोलन करणार आहे, तुम्ही प्रलंबित मागण्या आमच्या पूर्ण करा. त्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी 20 तारखेला आम्हाला बैठकीचं हे दिलं, आश्वासन दिलं. परंतु त्यांनी आश्वासन न पाळून आम्हाला काय कसल्या प्रकारचं सहकार्य केलेलं नाही, तर फसवणूक आमची केली आणि आज तागात कुठलीही मिटिंग लावलेली नाही. तरी आज अजूनपर्यंत मिटिंग इथून पुढे जर न लावल्यास हे उद्रेक कामगाराचं होऊन आंदोलन पूर्ण चिघळणार, एवढंच मी सांगतो. बाकी काय.
तर आज संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र संयुक्त कृती समितीच्या वतीनं धरणे आंदोलन धरण्याचा कार्यक्रम सुरू असून संपूर्ण महाराष्ट्रभर डेपोला धरणे आंदोलन सुरू असून समस्त कामगार वर्ग आमचा त्यामध्ये उतरलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना याच्याच पाठीमागं नोटीस दिलेली आहे आणि 20 तारखेला त्यांच्याबरोबर बैठक झाली. त्या बैठकीमध्ये त्यांनी आश्वासित केलं होतं की पुन्हा बैठक घेऊन तुम्हाला योग्य द्या, परंतु आज अखेर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आत्तापर्यंत बैठकीला बोललं नाही. त्यामुळे कामगारांनी उत्स्फूर्तपणे धरणे आंदोलनाला पाठिंबा देऊन संपूर्णपणे आगार हा ठप्प केलेला आहे.
सप्टेंबर रोजी संयुक्त कृती समितीच्या वतीने कामगारांच्या आर्थिक प्रलंबित प्रश्नाबाबत कराड आगारामध्ये धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे. याबाबत सरकारने तातडीने तातडीने पावले उचलून सर्व कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी पॉझिटिव्ह व्हावं आणि एसटी कामगारांना लवकरात लवकर न्याय देऊन सदर धरणे आंदोलन संपवून टाकावे, असं मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करत आहे.